कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठामध्ये बारा ते पंधरा जानेवारी दरम्यान आविष्कार सोहळा आयोजित करण्यात आला असून महाराष्ट्रातील सर्वात आंतरशास्त्र विद्यापीठांमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी या आविष्कार सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. आतापर्यंत सातशे सत्याहत्तर विद्यार्थी सहभाग घेणार असल्याची माहिती कुलगुरू डॉक्टर प्राध्यापक कारभारी काळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली आहे. या आविष्कार सोहळ्यासंदर्भात कुलगुरू यांनी अधिक काय माहिती दिली आहे ते आपण पाहूया.
महाराष्ट्रातले सव्वीस विद्यापीठ यांचा सहभाग आहे. अपेक्षित असं आहे की सहा ट्रॅकमध्ये यू जी, पी जी आणि पी एच डीचे अठ्ठेचाळीस विद्यार्थी ते ते विद्यापीठ संघ निवड करतात आणि ते अंतिम निवड संघ आपल्या विद्यापीठामध्ये उद्यापासून आजपासून येऊ घातलेले आहेत, ज्यामध्ये आतापर्यंतच्या रजिस्ट्रेशननुसार सातशे सत्याहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि सातशे सत्याहत्तर पैकी जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे पाचशे विद्यार्थी आणि रिमेनिंग हे विद्यार्थी आहे, त्यांच्यावर टीम मॅनेजर आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राच्या बाहेरचा कॉन्फिडेन्शियल अशी व्हॅलिडेटर टीम असते. ते ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचं मूल्यांकन करून अंतिम विद्यार्थी निवडून अंतिम विद्यार्थ्यांना शेवटच्या दिवशी पारितोषिक त्यांना बहाल केले जातील. हे विद्यार्थी सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस जानेवारीला राजभवनमध्ये माननीय राज्यपालांच्या समक्ष त्यांचं ते प्रेझेंटेशन करतील.